ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. राष्ट्रवादी काँग्रेस आणि शाहू आघाडीच्या उमेदवारांच्या पदयात्रेला हजारोंची उपस्थिती, विरोधकांना धडकी भरवणारी पदयात्रा. कागल नगर परिषदच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि छत्रपती शाहू आघाडी यांच्या वतीनं रविवारी सायंकाळी पदयात्रा काढण्यात आली. ही पदयात्रा सायंकाळी 7:15 वाजता ST stand circle नजीक असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून काढण्यात आली. या पदयात्रेमध्ये प्रत्येक प्रभागातील पुरुष व महिला उमेदवारांच्यासह त्यांच्या कार्यकर्त्यांची मांदियाळी दिसून आली.
नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ सविता प्रताप उर्फ भैया माने यांना सजवलेल्या फुलांच्या ओपन जीपमधून सभेच्या स्थळापर्यंत धनगरी ढोलांच्या निनादात हलगी घुमक्यांच्या ठेक्यात नेण्यात आलं. तर प्रत्येक प्रभागातील उमेदवारांना त्यांच्या चाहत्यांच्याकडून खांद्यावरती घेऊन वाजत गाजत सभेच्या स्थळी नेण्यात आले. ठिकठिकाणी फटाक्यांची आतिषबाजीही करण्यात आली. पदयात्रा इतकी प्रचंड होती की प्रत्येक प्रभागातून शेकडो लोक ST stand circle परिसरात गोळा झाल्यामुळे आणि सर्व लोक गैबी चौकातील सभास्थळाकडे पदयात्रेने जात असल्यामुळे वाहतुकीची कोंडी तर निर्माण झालीच, पण विजय आणि विजयाचा गुलाल हे कोणावर पडणार या पदयात्रेतूनच निश्चित झाल्याचं दिसून आलं. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल कोळेकर, कागल.